मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या निमित्तानं कालचं झालेलं Raj Thackeray चं भाषण हे पूर्ण ऐकल्यानंतर आणि त्या भाषणाविषयी उत्सुकता माझ्या मनात फार लागलेली होती, कारण मागच्या दोन महिन्यांपासून Raj Thackeray यांनीच त्या भाषणाविषयी इतकी हाईप वाढवलेली होती की विचारू नका. कारण कोणताही मुद्दा झाला आणि काहीही प्रश्न Raj Thackeray ना विचारलं की एकच उत्तर त्यांच्याकडून यायचं की या मुद्द्यावर मी बोलणार आहे, पण गुढीपाडव्याच्या दिवशी त्या भाषणात मी सर्व मुद्दे आणि त्यावर वक्तव्य हे देणार आहे, पण आत्ताच जर सर्व काही बोललो तर गुढीपाडव्याच्या भाषणात काय बोलणार. त्यामुळं मी मागच्या काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ सुद्धा केला होता की Raj Thackeray चा पक्ष हा गुढीपाडव्यापुरताच मर्यादित झालेला आहे का काय, आणि मग त्यामुळे गुढीपाडव्याच्या भाषणात Raj Thackeray काय बोलणार, कोणत्या मुद्द्यांवर आपले जे पॉइंट्स आहेत किंवा जे काही आपली भूमिका आहे ते Raj Thackeray कशा प्रकारे ठेवणार आणि येणाऱ्या काळात त्यांच्या पक्षाची जी विचारसरणी आहे ती काय असेल, रणनीती काय असेल, याविषयीची उत्सुकता माझ्या मनात लागली होती. आणि कालचं संपूर्ण भाषण Raj Thackeray चं ऐकल्यानंतर मी एकच निष्कर्ष काढू शकलो, ते म्हणजे हेच की उद्धव ठाकरेंप्रमाणे Raj Thackeray ना सुद्धा हिंदुत्व आता सोडायचं आहे. त्यांचं मन हे पूर्णपणे आता हिंदुत्वाच्या विचारावरून भरलेलं आहे. आपलं कोणत्याही प्रकारचं फायदा हे हिंदुत्वापासून होत नाहीये आणि त्यामुळं हिंदुत्वाचा त्याग हे हळुवारपणे उद्धव ठाकरेंपणे Raj Thackeray सुद्धा करण्यासाठी तयार झालेले आहेत. पण अडचण एकच आहे की ते करता येत नाही, कारण बाळासाहेब ठाकरेंनी ज्या प्रकारे हिंदुत्वाचा झेंडा आपल्या खांद्यावर मिरवला आणि संपूर्ण देशात बाळासाहेब ठाकरेंची जी एक छवी हिंदू हृदय सम्राट म्हणून तयार झाली आणि ठाकरे म्हणजेच हिंदुत्व आणि हिंदुत्व म्हणजेच ठाकरे, त्यामुळे हे दोन्ही जे शब्द आहेत ते एकमेकांना पूरक बाळासाहेब ठाकरेंनी ठरवले. त्यामुळं उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे शिवसेना हा पक्ष हिंदुत्वावरच चालवण्याचा प्रयत्न सुरू ठेवला, एकतर उद्धव ठाकरेंना हिंदुत्व कधी कळालेलंच नव्हतं आणि अद्यापही कळालेलं नाही हे सर्वांसमोर स्पष्ट आहे. आणि मग हिंदुत्वामुळे आपला फायदा होत नसेल तर उद्धव ठाकरे मुसलमानांकडे जाण्यासाठी सुद्धा तयार झालेले आहेत. लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक हे त्याचं स्पष्टपणे दोन उदाहरण आपल्या समोर आहेत. आणि मग अशाच प्रकारचं एक राजकारण Raj Thackeray सुद्धा आता करण्यासाठी एक प्रयत्न करतायत असं कालच्या भाषणातून स्पष्ट झालेलं आहे. फक्त उद्धव ठाकरेंपेक्षा Raj Thackeray ची भूमिका एवढीच वेगळी आहे की उद्धव ठाकरे ज्याप्रमाणे हिंदुत्वाला सोडून मुसलमानांचं राजकारण करण्यासाठी तयार झाले, तशा प्रकारचं मुसलमानांचं राजकारण करण्यासाठी Raj Thackeray हे तयार नाहीत. कारण हिंदुत्वापासून जर आपल्याला फायदा होत नसेल तर मुसलमानांचं राजकारण करावं अशा प्रकारची कोणतीही इच्छा Raj Thackeray ची कालच्या भाषणातून नाही, एवढं तरी आपल्या समोर स्पष्ट झालेलं आहे.
कारण Raj Thackeray जेव्हा अशा प्रकारचं उदाहरण देतात की मुस्लिम धर्मावर जेव्हा देश उभारू शकले नाही आणि मग त्यामुळे कोणत्याही धर्मावर कोणताही देश हे उभं राहू शकत नाही, आपल्याला विकासाच्या मुद्द्यावर हे देश चालवलं पाहिजे, राजकारण केलं पाहिजे, तेव्हा स्पष्ट होतं की Raj Thackeray हे वेगळी राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. त्याला एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर केजरीवालांनी ज्या प्रकारचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला की आपण जे म्हणतोय तेच सत्य आणि आपल्याच चेहऱ्याला पाहून लोकांनी मतदान करावं, आपल्या पक्षाची किंवा आपली एक प्रकारची कोणतीही विचारधारा नाही, आपण फक्त लोकांच्या विकासाचा विचार करतो, त्यांचेच मुद्दे मांडतो. ज्या प्रकारे हे मुद्दे केजरीवालांनी मांडले तशाच प्रकारचं राजकारण हे Raj Thackeray सुद्धा करण्याचा प्रयत्न करतायत असं मला कालच्या भाषणातून एक Raj Thackeray मेसेज देण्याचा प्रयत्न करतायत असं वाटलं. कारण जेव्हा Raj Thackeray आपल्या कुंभमेळ्याचं वक्तव्य जे बॅकफायर त्यांच्यावर झालं आणि मग त्याची सारवासावर करताना त्यांनी जे म्हटलं की नदींचं प्रदूषण होत आहे आणि अनेक व्हिडिओज त्यांनी कालच्या भाषणात दाखवले, ते व्हिडिओ जेव्हा त्यांनी दाखवले आणि त्याच्यावर जो काही डेटा त्यांनी दिला यावरून एक गोष्ट तर स्पष्ट त्यांनी केलेली आहे की हिंदुत्वावर कोणत्याही प्रकारची टीका किंवा त्याच्या समर्थनात सुद्धा Raj Thackeray आता भूमिका मांडण्यासाठी तयार नाहीयेत. कारण त्यांच्या पक्षाला जर तुम्ही पाहाल तर मागच्या तीन चार वर्षात ज्या प्रकारची टोकाची भूमिका त्यांनी हिंदुत्वासाठी मांडली, ते भोंग्या भोंगे उतरवण्याचे प्रश्न असतील किंवा इतर काही प्रश्न असतील, त्या सगळ्याच प्रश्नांना मांडून सुद्धा त्यांच्या पक्षाला एकही आमदार निवडून आणता आलेला नाहीये. त्यामुळे मग ठाकरे ब्रँड ऑफ पॉलिटिक्स म्हणजे आपणच आपल्या पक्षाचा चेहरा आहोत आणि Raj Thackeray हे वक्तव्य देत आहेत म्हणून हे कालबाधित सत्य आहे, त्याला कोणत्याही प्रकारचा पुरावा मी देणार नाही आणि मी बोलतोय म्हणूनच ते सत्य आहे आणि मी बोलतोय म्हणून लोकांनी त्यावर विश्वास ठेवावा आणि तेच मुद्द्यांना समोर ठेवून मला मतदान करावं, आमचे आमदार निवडून आणावे म्हणजे आणून द्यावे, अशाच प्रकारची विचारधारा ही Raj Thackeray ंची झालेली आहे किंवा अशाच प्रकारचे विचार ते आपल्या कार्यकर्त्यांसमोर मांडू पाहतायत असं तरी ॲटलिस्ट मला तरी कालच्या भाषणात कळालं. कारण जेव्हा कुंभमेळ्यावर ते बोलतात, जेव्हा विकासाचे मुद्दे मांडतात किंवा मग त्यांनी जे दुसरा मुद्दा जो त्यांनी मांडला की ई व्ही एमची भूमिका, त्यांनी पुन्हा एकदा तेच आपलं वक्तव्य रिपीट केलं की जी मतं आम्हाला आली किंवा जी मतं आम्हाला लोकांनी दिली किंवा आमच्यापर्यंत पोहोचली नाहीत आणि मग त्या लोकांचा सुद्धा मी धन्यवाद करतो. तेव्हा एक प्रकारे ई व्ही एम विरोधातली भूमिका जी Raj Thackeray ंनी निवडणूक झाल्यावर मांडली होती त्या भूमिकेवर मी अद्यापही ठाम आहे हा सुद्धा एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळं एवढं तरी Raj Thackeray ंनी स्पष्ट केलं की महायुतीला पूर्णपणे आमचा पाठिंबा नाही, पण त्यांनी आपल्या भाषणात हे सुद्धा म्हटलं की मराठी माणसासाठी जर काम करणार असाल तर देवेंद्र फडणवीसांना आमचा पाठिंबा आहे. त्यामुळं आपली भूमिका अजूनही पूर्णपणे स्पष्ट नाही हे सुद्धा कालच्या भाषणातून Raj Thackeray ंनी आपल्याला सांगितलेलं आहे.
म्हणजे जी विचारांची स्पष्टता एक नेत्यामध्ये लागते की आपण कोणाच्या विरोधात आहोत, कोणाच्या समर्थनात आहोत, अशा प्रकारची कोणतीही क्लिअरिटी अद्यापही Raj Thackeray अजून आलेली नाही, हेच आपल्याला कालच्या भाषणातून कळतं. कारण कसं असतं मित्रांनो, राजकारणात आपल्याला एखाद्या व्यक्ती विरोधात तरी बोलावं लागतं आणि समर्थनात तरी बोलावं लागतं. तुम्ही त्या एकाच व्यक्तीच्या विरोधात सुद्धा आणि समर्थनात सुद्धा राहू शकत नाही, याला दुटप्पी म्हणा म्हणतात. आणि जनतेला मग वाटतं की तुम्ही तुमच्या फायद्यासाठीच अशा प्रकारची भूमिका मांडताय आणि सरकारच्या एक गुडबुक्समध्ये राहण्याचा प्रयत्न करताय. जर तुम्ही सरकार विरोधात राजकारण करणार असाल तर तुम्हाला देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात वक्तव्य द्यावं लागेल आणि मग अशा प्रकारचं वक्तव्य दे आपले Raj Thackeray जे आहेत ते देण्यासाठी तयार नाहीयेत. आणि मग तुम्हाला समर्थन करायचंय, त्या समर्थनात सुद्धा वक्तव्य देण्यासाठी Raj Thackeray तयार नाहीयेत. मग नेमकी भूमिका Raj Thackeray आहे काय हेच कळायला मार्ग लागत नाही. आणि मग एकच गोष्ट कळते की लोकांनी फक्त मलाच सत्य मानावं, मीच एक प्रकारे कालबाध्य सत्य आहे. Raj Thackeray म्हणजेच मनसे आणि मनसे म्हणजेच Raj Thackeray, अशाच प्रकारची एक भूमिका लोकांनी समोर ठेवून माझ्या पक्षाला मतदान करावं. आणि हिंदुत्व असेल किंवा पुरोगामी विचारधारा असेल, अशी कोणत्याही प्रकारची विचारधारा आमचा पक्ष तरी अद्याप तरी मान्य करायला किंवा त्याला राबवायला तयार नाहीये. आम्ही विकासाचे मुद्दे मांडू आणि त्या विकासाच्या मुद्द्यांवरच राजकारण करण्यासाठी आमचा पक्ष हा येत्या काळात पाहत आहे, अशा प्रकारचा मेसेज सुद्धा Raj Thackeray देण्याचा प्रयत्न केला. पण विषय एकच आहे की केजरीवालांची जी पॉलिसी किंवा ज्या प्रकारचं राजकारण त्यांनी केलं तर त्यासाठी केजरीवालांनी जे आपलं ब्रँड एस्टॅब्लिश केलं ना, म्हणजे केजरीवाल म्हणजे आम आदमी पक्ष आणि आम आदमी पक्ष म्हणजे केजरीवाल, हे होऊ शकलं कारण केजरीवाल हे रेग्युलरपणे म्हणजे नियमितपणे मीडियामध्ये राहत होते. दिवसाला दोन ते तीन प्रेस कॉन्फरन्स घेणं, केजरीवाल नसतील तर त्यांचे इतर नेते हे मीडियामध्ये चर्चेत राहण्यासाठी वेगवेगळे मुद्दे सरकार विरोधात मांडायचे. पण Raj Thackeray हे करताना दिसत नाहीयेत. जर Raj Thackeray आणि त्यांच्या पक्षातील नेते हे दोन ते तीन महिन्यांच्या एक गॅप नंतर एक भाषण देऊन त्यांना वाटत असेल की आम्ही विकासाचं राजकारण करू आणि त्या मुद्द्यावर लोक आम्हाला मतदान करतील, तर हे शक्य नाहीये. कारण तुम्ही जे विकासाचे मुद्दे मांडताय त्याची चर्चा फक्त मॅक्झिमम जास्तीत जास्त मी म्हणतोय एक चार ते पाच दिवसच होते. कारण जर देवेंद्र फडणवीसांनी किंवा नितेश राणेंसारख्या नेत्यांनी सुद्धा, म्हणजे जे देवेंद्र फडणवीसांपेक्षा अतिशय लहान नेते आहेत, त्यांनी सुद्धा एक वक्तव्य जर केलं ना तर तुम्ही मांडलेले सगळेच मुद्दे जे आहेत ते केराच्या टोपलीत फेकले जातील. त्यामुळे जर विकासाच्या मुद्द्यावर तुम्हाला राजकारण करायचं असेल तर केजरीवालांची पॉलिसी तुम्हाला जी आहे ती साध्य करावी लागेल. तुम्हाला सुद्धा रोज रोजच्या रोज दोन ते तीन वेळा येऊन मीडियासमोर वक्तव्य द्यावे लागतील आणि आपली भूमिका लोकांसमोर स्पष्ट करावी लागतील.
जर Raj Thackeray असं करणार असतील तर Raj Thackeray ंनी हे राजकारण करावं. आणि माझं तर असं स्पष्ट मत आहे की हिंदुत्व तुम्हाला स्वीकार नसेल तर त्याला जबरदस्ती पकडून आणि त्याला चघळण्यात कोणताही एक फायदा त्यांच्या पक्षाचाही नाही आणि महाराष्ट्राला सुद्धा नाही. कारण Raj Thackeray ंसारख्या नेत्याचं जो की एक बोलण्यात पटाईत आहे आणि स्पष्टपणे लोकांसाठी कामही करण्यात ते तयार आहे, तर अशा नेत्यांनी आपले जे विचार आहेत ते स्पष्टपणे मांडावे आणि मग खोट्या प्रकारची हिंदुत्वाची भूमिका घेऊन त्यांनाही फायदा होणार नाहीये, नाही राज्याचा फायदा होणार आहे आणि नाही त्यांचे कार्यकर्ते जे रात्रंदिवस झटतायत त्यांचाही फायदा होणार नाहीये. त्यामुळे Raj Thackeray ंनी स्पष्टपणे जर विकासाचा मुद्दा त्यांना घेऊन राजकारण करायचं असेल तर तशा प्रकारचं राजकारण करावं, पण त्या राजकारणाचा आपल्या पक्षाचा फायदा होण्यासाठी त्यांनी तशा प्रकारच्या मीडियामध्ये प्रचलित राहण्यासाठी ते वक्तव्य किंवा तशा प्रकारचे एक मीडियाचे जे एक स्टंट केले जातात ते स्टंट सुद्धा Raj Thackeray ंना करावं लागेल. आणि मग जर हे करायचं नसेल तर हिंदुत्वाचं राजकारण जे आहे ते करा. एक विचारधारा तुमच्या पक्षाला असावीच लागेल, पण कालच्या भाषणातून हे विचारधारा त्यांच्या पक्षाला आहे हे दिसून येत नाहीये आणि त्यांच्या पक्षाचं जे भवितव्य आहे ते अजूनही अंधकारातच मला आहे असं वाटतंय. याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.